तर खूप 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 आवडले.
मी मुद्दाम माझी ओळख करून देतो. मी सुहास पिंगळे. आत्ता तुम्ही जे आवाहन केलं, विलेपार्ल्यात राहतो, तिकडे एक मिनी थिएटर आहे साठे कॉलेजचं. कोण तुमचे मुख्य आहेत त्यांच्याशी मला बोलायचं आहे. आपण पुढचा प्रयोग करू.
I think I'm at a loss of words for, uh, for what I've seen. I think the whole experience was quite overwhelming for me.
अतिशय वेगळा अनुभव होता. मला वाटलं, मला सगळ्यात आवडलं ते भाषा सौष्ठव. दिबा मोकाशांचे अनेक संग्रह मी वाचलेले आहेत, पण हे भाषा सौष्ठव आणि त्याचं प्रेझेंटेशन जे आणि अभिनय जो समृद्धीने केला तो अतिशय ब-, भावून टाकण्या भारून टाकण्यासारखा होता.
कमाल प्रयोग बसला आहे.
काळच्या त्या माणसाच्या हावभाव करणं म्हणजे खरंच खूप खूप आहे. म्हणजे त्या काळात म्हणजे त्या काथोडी किंवा काथेकरी माणूस कसं कातकरी माणूस कसा बोलत असेल, तो तिने तो दोन्ही ते दो वणवा सावरणारे जे क- साकार केले, हॅट्स ऑफ.
कातकरी
खरं खूप छान, खूप छान.
ही माझी पत्नी सुप्रिया मंत्री. मला
Once again, hats off to the entire team.
आणि एवढे त्याच्यात कंटेंट्स असे एवढा जबरदस्त आहे ना, आणि शेवटी कुठल्याही दुःखाने आपण घाबरायचं नसतं, मागे हटायचं नसतं, ते पेलून कसं पुढे जायचं हा त्यांनी मेसेज तिकडे दिलेला आहे, तो अतिशय चांगला आहे. माझं नाव राजेंद्र मंत्री, मी विलेपार्ल्याहून आलो आहे. धन्यवाद.
Not even for one second we could blink our eyes.
चल इजवू यो वनवा, इजवू यो वनवा, चल इजवू यो वणवा, इजवू यो वणवा, चल इजवू यो वणवा.